अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण एक छान अशी सेवा करणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत छान अशी सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्हाला जीवनातील प्रत्येक वाईट परिस्थितीतून बाहेर काढेल. सर्व संकट, दुःख, त्रास यातून तुम्हाला मार्ग हा शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणारच. बघा, ज्यावेळेस आपल्यावरती काहीतरी अडचण येते, काहीतरी संकट येते, तर त्याच्यातून आपण आपल्याला काहीच सुचत नाही, काय करावं काय नाही, काहीच मार्ग मिळत नाही. तर त्यावेळेस जर तुम्ही या श्रोताचं जर पठण श्रद्धायुक्त अंतकरणाने जर केलं तर तुम्हाला याची छान अशी अनुभूती आणि छान असा अनुभव हा येणार म्हणजे येणार आणि शंभर टक्के तुम्हाला या सेवेचा अनुभव येणार म्हणजे येणार. तर हे स्रोत कोणतं आहे? बघा, हे स्रोत मुळातच रचलं गेलं ते म्हणजे कोल्हापूरचे टेंबे स्वामी महाराजांनी. अतिशय सुंदर असं असे भक्त होते गार्गीकर. अडचणीच्या वेळेला कोणत्या साधना उपासना करावी याबद्दल टेंबे स्वामींनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्यावेळेस त्याच संकटातून मुक्तता व्हावी यासाठी गार्गीकरांनी टेंबे स्वामींना प्रार्थना केली की अशा दत्तसंप्रदायातील दहावा दत्त महाराजांसाठी सांगा, आयुष्यातील येणारी संकटं, बाधा, अडचणी याचं निरसन त्यावेळेस महाराजांनी करण्यासाठी हे श्रोत रचलं, ते म्हणजेच घोर कष्टोद्धारण श्रोत. या श्रोताची रचना कुरवपूर येथे कुरवपूर येथे केलेली आहे. खूप म्हणजे खूप छान असं हे श्रोत आहे. ज्यावेळेस आपल्यावर कोणतीही अडचण येऊ, कोणतंही संकट येऊ, त्यावेळेस जर तुम्ही श्रद्धेने, अंतकरणेने आणि भावनेने जर ह्या श्रोताचं अकरा वेळेस असो, एकशे आठ वेळेस असो, तुम्हाला जितक्या वेळेस जमल तितक्या वेळेस तुम्ही जर या श्रोताचं पठण केलं तर बघा, तुमच्या जीवनातील कितीही कितीही अडचण असो, ती अडचण ही दूर होणार म्हणजे होणार. खूप छान आणि प्रभावी असा हा स्व अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. खूप छान मी पण ही सेवा केलेली आहे आणि याचा छान असा अनुभव पण मला आलेला आहे. बघा, जास्त काय नाही, तुम्ही हा शोध जो आहे घोर कष्टोद्धारण शोध, याची छोटीशी पोथी तुम्हाला कुठेही धार्मिक दुकानात किंवा अक्कलकोट, गाणगापूर इथे तुम्हाला मिळून जाईल किंवा जे छोटे दोन अध्यायाचं आठ चौदावा अठरावा अध्याय तेरावा अध्यायाची जी पोथी असते तर त्याच्या सुरुवातीला सुद्धा तुम्हाला हे घोर कष्टोद्धारण शोध मिळून जाईल. बघा, कितीही मोठं संकट असो, कितीही अडचण असो, तर त्यावेळेस तुम्ही श्रद्धायुक्त या श्रोताचं पठण केलं तर त्यातून तुम्हाला मार्ग हा ताबडतोब मिळणार म्हणजे मिळणारच, कितीही अडचण असो. बघा, तुम्हाला जर ही संकल्पयुक्त तीन दिवसाची सेवा करायची असेल किंवा नऊ दिवसाची करायची असेल किंवा अकरा वेळेस करायची असेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकतात. त्यासाठी बघा, तुम्हाला जर जमलं तर तुम्ही हे श्रोत दिवसातून तीन वेळेस म्हणू शकतात किंवा अकरा वेळेस म्हणू शकतात किंवा एकशे आठ वेळेससुद्धा पठण करू शकतात. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या इच्छेनुसार किंवा तुम्हाला ही संकल्पयुक्त जर सेवा करायची असेल तर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्तसुद्धा करू शकतात. बघा, जास्त काय नाही, स्वामींचं स्थान आपल्या घरात असायलाच पाहिजे. फोटो, मूर्ती किंवा स्वामींचं स्थान आपल्या घरात असायला पाहिजे. स्वामी महाराजांसमोर बसून तुमची जी काही अडचण आहे ती अडचण सांगून तुम्हाला स्वामी महाराजांसमोर बसून संकल्प सोडायचा आहे. जमलंच तर केंद्रामध्ये जाऊन श्रीफळ, खडीसाखर, फूल ठेवून या सेवेलासुद्धा तुम्ही सुरुवात करू शकतात. त्याचबरोबर जी काही तुमची अडचण आहे त्या अडचणीतून मार्ग मिळावा, त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर काढा. दत्त महाराजांना अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही तुमचं स्वतःचं नाव सांगून, गोत्र सांगून आणि तुमची अडचण सांगून दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की मला ह्या अडचणीतून बाहेर काढा. एवढ्या वेळेस मी तुमच्या या श्रोताचं श्रद्धायुक्त अंतकरणाने पठण करीन. बघा, तुम्ही जेवढे दिवस ही सेवा करणार आहे तेवढे दिवसाचा तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि मग तुम्ही एकवीस दिवस सेवा करा, ही अकरा दिवस करा किंवा नऊ दिवस करा किंवा एकशे आठ दिवस करा किंवा तुम्ही एकशे आठ वेळेस हा श्रोत म्हणा किंवा एकवीस वेळेस श्रोत म्हणा. दररोज दररोज तुम्ही नऊ वेळेस म्हणू शकतात, अकरा वेळेस म्हणू शकतात किंवा तीन वेळेससुद्धा म्हणू शकतात. जर तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर दिवसातून तुम्ही एकशे आठ वेळेससुद्धा या श्रोताचं पठण करू शकता. जसं तुम्हाला जमल त्याच्यानुसार तुम्ही ही सेवा संकल्पयुक्तसुद्धा करू शकतात. आणि ही सेवा करत्या वेळेस तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, कारण आपण ही सेवा करताना जी काही दत्त महाराजांची पोथी आहे, अठरावा, चौदावा, तेरावा अध्यायाची किंवा जी काही सेपरेट पोथी आहे तर ती पोथी घेऊनच तुम्ही या सेवेचं पठण करणार असतात. मग त्यावेळेस आपल्याला जितकं होईल तितकं मांसाहार जर तुम्ही वर्ज्य केला तर ह्या सेवेचं फळही तितकंच मिळ तुम्हाला जास्त पटीने मिळू शकतं. आणि समजा तुम्ही मांसाहार करून ही सेवा करत असाल तर हे खूप पापाची गोष्ट आहे. एक वेगळ्या प्रकारचं आपण आपल्या हातून हे पाप स्वतःवर ओढावून घेत आहात. त्याच्यामुळे ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप छान अशी आणि प्रभावी ही सेवा असणार आहे. तर सर्व ताई आणि दादांनी जे कोणी अडचणीत आहेत, संकटात आहेत, त्यांनी संकल्पयुक्त जर तुम्हाला करायची असेल तर आवर्जून करा किंवा तुम्ही संकल्प न करतासुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तुम्ही तीन वेळेस ही श्रोतपठण करू शकतात किंवा अकरा वेळेससुद्धा करू शकतात. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. ज्यावेळेस तुम्ही या श्रोताचं श्रद्धायुक्त पठण करचाल त्यावेळेस तुम्हाला लगेच याचा अनुभव जाणवून येईल, लगेच या सेवेचा अनुभव तुम्हाला येईल. शंभर टक्के काय एकशे एक टक्का सांगते, ही सेवा खूप म्हणजे खूप लवकरात लवकर फलप्राप्ती देणारी ही सेवा आहे. आवर्जून तुम्ही एकदा तरी या सेवेचं पठण, या श्रोताचं पठण करून बघा. आपल्या भक्तावर जे काही आलेले संकट, अडचणी, बाधा आहेत तर याच्यातून निरसन होण्यासाठी महाराजांनी ही स्रोत सुचवलं आहे, ते म्हणजेच घोर कष्टोद्धारण स्रोत. तर या स्रोताचं तुम्ही जर आवर्जून पठण केलं तर तुम्हाला यातून नक्कीच दत्त महाराज मार्ग दाखवतील म्हणजे दाखवतील. विश्वास आणि श्रद्धा ही तितकीच महत्त्वाची आहे. कोणतीही सेवा करताना विश्वास ठेवून जर तुम्ही ही सेवा केली तर ते सेवा तुमची लवकरात लवकर पूर्णही होते आणि अटी नियमनुसार जर तुम्ही सेवा केली तर ती सेवा ही तुमची लवकरात लवकर पूर्ण होते म्हणजेच होते. तर अशी होती आजची आपली सेवा. ही सेवा तुम्हाला जीवनातील प्रत्येक वाईट परिस्थितीतून बाहेर काढेलच काढेल, पण सर्व संकट, दुःख, त्रास यातून पण शंभर टक्के मार्ग मिळणार म्हणजे मिळणार. तर असा होता आज आपला छान असा घोर कष्टोद्धारण श्रोताचा व्हिडिओ. तर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि जर तुम्ही व्हिडिओला आपल्या चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.